नमस्कार, ritammarathi दिनविशेषमध्ये आपलं स्वागत. आज अकरा सप्टेंबर. आजच्या दिवशी भारतात आणि जगभरात घडलेल्या घडामोडींचा आढावा घेऊया आजच्या भागात. अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी स्वामी विवेकानंदांनी अमेरिकेतील शिकागो इथं ऐतिहासिक भाषण केलं. शिकागोमध्ये झालेल्या जागतिक धर्म परिषदेचा उद्देश जगातील विविध धर्म आणि संस्कृतींमध्ये संवाद प्रस्थापित करणं हा होता. यामध्ये विविध देश आणि धर्माचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. स्वामी विवेकानंद हे भारताच्या सनातन धर्माचं प्रतिनिधित्व करत होते. विवेकानंदांनी आपल्या भाषणाची सुरुवात अमेरिकेतील माझ्या बंधू आणि भगिनींनो अशी केली. असं म्हणतात सभेला उपस्थित नागरिक भारावून गेले आणि कितीतरी वेळ उभं राहून टाळ्यांचा गजरच करत राहिले. स्वामी विवेकानंद आपल्या भाषणात असं म्हणाले होते की भारत हा असा देश आहे जिथे सर्व धर्म आणि संस्कृतीचा आदर केला जातो. हिंदू धर्म केवळ सहिष्णुतेलाच महत्त्व देत नाही तर सर्व धर्मातील विविधता स्वीकारतो. त्यांचं भाषण केवळ धार्मिक शिक्षणापुरतं मर्यादित नव्हतं, तर त्यांनी मानवता आणि प्रेमाचा संदेश दिला. विवेकानंदांनी संपूर्ण जग हे एक कुटुंब आहे हे भारतीय तत्वही मांडलं. स्वामी विवेकानंदांच्या या भाषणामुळे केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात सनातन धर्म आणि भारतीय संस्कृतीबद्दल नवीन जाणीव आणि आदर निर्माण झाला. अकरा सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी भारतीय लष्कराने पाकिस्तानातील लाहोरजवळ असलेलं बुरकी शहर ताब्यात घेतलं. ही घटना घडली एकोणीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धादरम्यान. एकोणीसशे पासष्टचे हे युद्ध प्रामुख्याने जम्मू काश्मीरमध्ये झालं. पाकिस्तानचं ऑपरेशन जिब्राल्टर अंतर्गत जम्मू आणि काश्मीरमध्ये घुसखोरी केली होती, ज्याचा उद्देश भारतात बंडखोरी भडकवणं हा होता. याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय लष्करानं पाकिस्तानवर मोठ्या प्रमाणात लष्करी कारवाई सुरू केली. अकरा सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी सातव्या पायदळ तुकडीच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्यानं बुरकीवर हल्ला केला. बुरकी शहर लाहोरपासून तेरा किलोमीटर अंतरावर होतं. बुरकी पडल्यानं लाहोरला मोठा धोका निर्माण झाला. लाहोरवर दबाव आणण्यासाठी आणि पाकिस्तानच्या सैन्याला माघार घेण्यास भाग पाडण्याच्या रणनीतीचा भाग म्हणून भारतीय लष्कराने हा हल्ला केला होता. भारतीय सैन्याला बुरकी ताब्यात घेण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागला, परंतु अखेरीस भारतीय सैन्याने बुरकीचा पूर्णपणे ताबा घेतला. एकोणीसशे पासष्टचे युद्ध बावीस दिवस चाललं. त्याचवेळी ताशकंद करारानुसार युद्धविरामानंतर बुरकी आणि इतर ताब्यात घेतलेली ठिकाणं पाकिस्तानला परत करण्यात आली. अकरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मोहम्मद अली जिना यांचं निधन झालं. ते पाकिस्तानचे संस्थापक आणि पहिले गव्हर्नर जनरल होते. जिना यांनी आपला राजकीय प्रवास भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधून सुरू केला.
सुरुवातीला त्यांनी हिंदू मुस्लिम ऐक्याचं समर्थन केलं आणि भारतीय स्वातंत्र्य लढ्यात गांधींसोबत काम केलं. मात्र जिनांची विचारसरणी काळानुसार बदलत गेली. त्यानंतर ते या निष्कर्षापर्यंत पोहोचले की हिंदू आणि मुस्लिम दोघांच्याही राजकीय आकांक्षा भिन्न आहेत आणि दोन्ही समुदायांसाठी स्वतंत्र देशाची गरज आहे. या विचारसरणीच्या आधारे त्यांनी मुस्लिम लीगचं नेतृत्व केलं आणि द्विराष्ट्र सिद्धांताचं समर्थन केलं. हिंदू आणि मुस्लिम हे भारतात दोन वेगळे समुदाय आहेत आणि ते एकाच राज्यात राहू शकत नाहीत असा तो सिद्धांत होता. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताचं विभाजन होऊन पाकिस्तानची निर्मिती झाली. मोहम्मद अली जिना हे पाकिस्तानचे पहिले गव्हर्नर जनरल होते. अकरा सप्टेंबर दोन हजार एक रोजी अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरातील वर्ल्ड ट्रेड सेंटरवर भीषण दहशतवादी हल्ला झाला. ही घटना नऊ अकरा म्हणून ओळखली जाते. या हल्ल्याची योजना अल कायदा या दहशतवादी संघटनेनं आखली होती. अल कायदाचा म्होरक्या ओसामा बिन लादेननं हा हल्ला केला होता. अकरा सप्टेंबर दोन हजार एक रोजी सकाळी एकोणीस दहशतवाद्यांनी चार व्यावसायिक विमानांचं अपहरण केल्याचं वृत्त आलं. ही विमानच हल्ल्याचं शस्त्र म्हणून वापरली गेली. अमेरिकन एअरलाइन्स फ्लाईट अकराचं दहशतवाद्यांनी अपहरण केलं आणि सकाळी आठ वाजून सेहेचाळीस मिनिटांनी वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या उत्तरेकडील टॉवरवर कोसळलं. त्यानंतर युनायटेड एअरलाइन्स फ्लाईट एकशे पंच्याहत्तरचं अपहरण करण्यात आलं आणि नऊ वाजून तीन मिनिटांनी वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या दक्षिणेकडील टॉवरवर कोसळलं. अमेरिकन एअरलाइन्स फ्लाईट सत्याहत्तरने वॉशिंग्टन डी सी येथील पेंटॅगॉनला सकाळी नऊ वाजून सदोतीस मिनिटांनी धडक दिली. याशिवाय युनायटेड एअरलाइन्स फ्लाईट त्र्याण्णवचं लक्ष वॉशिंग्टन डी सी मधील अमेरिकन संसद भवन किंवा व्हाईट हाऊसला धडकवणं हे होतं, पण प्रवाशांनी विमान दहशतवाद्याच्या ताब्यातून परत घेतल्यामुळे हा हल्ला टळला. पेन्सिल्व्हेनियामधील एका मोकळ्या मैदानात सकाळी दहा वाजून तीन मिनिटांनी हे विमान कोसळलं. या हल्ल्यात सुमारे तीन हजार लोक मारले गेले. अकरा सप्टेंबर रोजी राष्ट्रीय वन हुतात्मा दिन साजरा केला जातो. देशाच्या नैसर्गिक संपत्ती आणि वन्यजीवांच्या रक्षणासाठी बलिदान देणाऱ्या भारतीय वनसेवा आणि वन्यजीव संरक्षणातील हुतात्म्यांच्या स्मरणार्थ हा दिवस महत्त्वाचा आहे. दोन हजार तेरामध्ये हा दिवस साजरा करण्यास सुरुवात झाली. सतराशे तीस मध्ये राजस्थानच्या खेजरली गावात बिश्नोई समाजाच्या तीनशे त्रेसष्ट सदस्यांनी हौतात्म्याचं स्मरण म्हणून हा दिवस निवडण्यात आला. सतराशे तीस मध्ये जोधपूरचे महाराजा अजित सिंह यांनी त्यांच्या राजवाड्याच्या बांधकामासाठी खेजरीची झाडं तोडण्याचा आदेश दिला. बिश्नोई समाजाला खेजरी वृक्ष अत्यंत आदरणीय होता आणि ते त्याला जीवनाचा आधार मानत. जेव्हा महाराजांच्या सैनिकांनी झाडं तोडण्याचा प्रयत्न केला तेव्हा बिश्नोई समाजाच्या लोकांनी त्यांना विरोध केला. अमृता देवी यांच्या नेतृत्वाखाली या समाजानं जीवाची पर्वा न करता वृक्षांचं संरक्षण करण्याचा संकल्प केला. अमृता देवी आणि त्यांच्या तीन मुलांसह एकूण तीनशे त्रेसष्ट बिश्नोईंनी झाडांना मिठी मारून आपला जीव गमावला, परंतु झाडं तोडू दिली नाही. तर हे होते आजचे दिनविशेष. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ खाली कमेंट करून आम्हाला तुमचा अभिप्राय नक्की कळवा. आणि असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा ritammarathi यूट्यूब चॅनल.